कामोठे शिवसेना शहर प्रमुख सुनील गोवारी यांच्या वाढदिवसानिमित्त मुलांसाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. तसेच अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे आदी मान्यवर कार्यकर्ते सुनील गोवारी यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना शहर प्रमुख सुनील भाऊ गोवारी कामोठे यांच्या वतीने आज जो त्यांच्या वाढदिवसाचा जो कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाच्या औचित्याने जो हा शैक्षणिक सांस्कृतिक जो कार्यक्रम ठेवलेला आहे भाऊंनी, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप योगायोगाने म्हटलं म्हणजे दादा हमेशा प्रत्येक प्रतिवर्षी हा कार्यक्रम ठेवत असतात आणि त्या कार्यक्रमाचं औचित्य काहीतरी शैक्षणिक सांस्कृतिक पाहिजे असा त्यांचा प्रत्येक वेळेचा म्हणजे उद्देश असतो आणि त्या उद्देशाने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि यानंतर पण अजून खूप काही मंडळी येणार आहेत या ठिकाणी आणि भव्य दिव्य हा कार्यक्रम होतो आणि खूप कामोठ्याचे आमचे लाडके सुनील दादा गोवारी सर्वांचे लाडके म्हटलं म्हणजे त्यांच्या शब्दाची धार म्हटलं म्हणजे अशी म्हणजे खूप म्हणजे कार्यक्षमता त्यांची एवढी आहे तर विचाराची सोय नाही. असे आमच्या भाऊंच्या वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा.
आज आपले सर्वांचे लाडके कामोठा शहर अध्यक्ष माननीय सुनील भाऊ गोवारी शिंदे साहेब गट यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांनी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज त्यांनी चित्रकला स्पर्धा लहान मुलांची येथे आयोजित केली आहे खास त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने. असेच ते कार्यक्रम पुढे त्यांचे चालत राहावे हीच आमची देवाला मागणी आहे आणि असेच सुनील भाऊ गोवारी यांनी कार्य समाजामध्ये करत राहावे म्हणून पुन्हा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय सांगाल, आज सुनील भाऊ यांचा वाढदिवस आहे?
आज सुनील भाऊ यांचा वाढदिवस आहे. सुनील भाऊ हे नेहमी लोकांच्या मदतीला धावत असतात आणि आमच्या पक्षामध्ये कोणाचीही अडचण असेल ते सोडवायचा प्रयत्न करतात आणि शंभर टक्के रिझल्ट त्यांचा असतो. तसेच आज कामोठे शहरामध्ये जिथे बघाल तिथे बॅनर लागलेले आहेत, हे त्यांच्या प्रेमापोटी आणि सुनील भाऊंना असाच सर्वांचा आशीर्वाद यापुढेही राहील आणि त्यांना आम्ही वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिन्ही तिघांनाही आज विनम्र अभिवादन करतो. महाराष्ट्राचे माझे लाडके मुख्यमंत्री, माजी लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमच्या पक्षाचे मुख्य नेते यांनाही नमस्कार करतो. आज ज्या व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे आणि त्यांच्यासाठी आपण जमलात ते व्यक्तिमत्व म्हणजे या कामोठा नगरीचे आमचे भूषण, आमचे सहकारी मित्र सुनील भाऊ गोवारी यांचा वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसाचा औचित्य साधून व्यासपीठावरील सत्कार मूर्ती सुनील भाऊ गोवारी, आमचे सहकारी मित्र शंकरशेठ म्हात्रे, त्यांचं मनोगत आपल्याला ऐकलं, हे पवार साहेब असतील, माझ्यासोबत आलेले आमचे मार्गदर्शक महादेवराव दिघे साहेब असतील, या कामोठा कळंबोली शहराचे शहरप्रमुख तुकारामजी सरक, कळंबोली शहराचे संघटक आनंदरावजी माने, माझे सहकारी मात्र निलेशजी दिसरे, व्यासपीठावर सर्वच मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम सर्वांच्या साक्षीनं मी पनवेल शिवसेनेच्या वतीनं सुनील सुनील भाऊ तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आई जगदंबेला प्रार्थना करतो की आपण हे समाजसेवेचं व्रत जसं आपण ह्या कामोठे नगरीमध्ये घेतलं आहे तसंच आपले शारीरिक सौष्ठव सुद्धा चांगलं राहावं असं आई जगदंबेला प्रार्थना करतो. आणि आपल्याकडनं जी सेवा चालली ती सेवा करण्याच्या मध्ये आपल्याला पाठबळ मिळावं अशी अपेक्षा आई जगदंबेच्या माध्यमातून आपल्याला करतो. आपण पाहतो की वाढदिवस शंकरशेठ म्हात्रे आमचे मित्र आहेत जुने. साहेब, मी सुनीलबद्दल जास्त, कारण हे पालकवर्ग आहेत की बऱ्याच वेळापासून त्यांच्या बक्षीस समारंभासाठी थांबलेत, पण मी पाहिलेलं सुनील म्हणजे मी ऐकलेला सुनील आणि मी आता पाहतोय तो सुनील, साधारणतः वर्ष दीड वर्षाच्या कालखंडामध्ये हा बदललेला सुनील मला पाहायला मिळतोय. तुमचे अनुभव तुमच्यापाशी असतील, परंतु एक चांगली गोष्ट अशी वाटते अभिमानाने की एखाद्या चांगल्या छत्रछायेमध्ये आपण मुलांना कसं म्हणतो की चांगल्या परिवारात राहा, चांगल्याशी मैत्री करा. एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या वेळेला बाळासाहेबांच्या विचारांना प्रतारणा होत चालली त्यावेळेला हे मोठं आंदोलन मध्ये केलं आणि मोठा उठाव केला, मोठी क्रांती केली आणि ते जो विचार जोपासण्याच्यासाठी हा महाराष्ट्राने पाहिलेला अट्टहास आपण सर्वांनी पाहिला आहे. आणि या चांगल्या विचाराचा शंकरशेठ मला अभिमान वाटतो की ह्या विचारसरणीवरती ही मंडळी सगळे जात चालतात, माझे सर्वच शहर प्रमुख असतील, त्याचा मला खऱ्या अर्थानं आनंद आहे. मला जिल्हा प्रमुख ह्याचा आनंदापेक्षा ही जी पोरं ह्या समाजासाठी कामं करतायत ह्याचा फार मोठा आनंद आहे. आणि ह्या आनंदात भर करण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी यांचं सहकार्य लागेल त्या त्या ठिकाणी मी आवर्जून उभा असतो. वाढदिवस आपला कशासाठी करतो आपण? तसं पाहिलं तर वाढदिवस हा आपल्या आयुष्यामधून एखादं वर्ष कमी होत असतं. म्हणजे आपल्या खिशातलं शंभर रुपयाचे दहा रुपये कमी झाले तर नव्वद रुपये राहतात.
परंतु वाढदिवस हा असा असतो की आयुष्यामधलं एक आयुष्य कमी होत असेल तरी सुद्धा आपण त्याचा उत्सव साजरा करतो. त्याचं कारण असं आहे की समाजाप्रती आपण काही काम करतो, त्या समाजाचं उत्तरदायित्व आपल्यासाठी काय असतं किंवा त्याला आपला भेटण्याची संधी मिळावी की त्यांचे ऋण फेडण्याची संधी त्याला मिळावी, त्या अर्थाने खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरे होतात. हे आपल्याकच नव्हे तर अखंड महाराष्ट्रामध्ये, अखंड देशामध्ये वाढदिवस साजरे, त्याचं कारण तशी असतं. आणि सुनीलराव, तुम्ही पाहतोय की आपण पाहताय सुनील गोवारीचा सुनील भाऊ झाला, म्हणजे आमच्यासारख्या अभिमानाने म्हणतोय की सुनील भाऊ आमचा मित्र आहे. परंतु त्यांची काम करण्याची शैली गेल्या वर्ष दीड वर्षाच्या कालखंडामध्ये शंकरशेठ आपणही पाहताय, ती काम करण्याची पद्धत आहे की सगळ्या समाजाला, सगळ्या समुदायाला संगती घेऊन पुढे जाण्याचा संकल्प त्यांनी घेतला आहे आणि त्या संकल्पाला कुठेही तडा जाऊन देत नाहीये. कारण गोवारी म्हटलं की हा आपला स्थानिक एक नेता म्हटलं जातं, परंतु त्याच्यामध्ये कुठलाही स्थानिक असा गुण कधी भेदभाव दाखवत नाही. एखादा कार्यक्रम शहराच्या काही लोकांच्या नागरिकांसाठी केला तर एखादा कार्यक्रम आपल्या गावच्या मंडळीसाठी सुद्धा करण्याचं धाडस त्याच्यामध्ये असतं. त्याचं कारण ह्या वर्षभरात त्यांनी कळंबोली शहरामध्ये, कामोठे शहरामध्ये अनेक कार्यक्रम केले, परंतु आपण पाहत असाल की एक महिन्यापूर्वी आपल्या कामोठे गावामध्ये गावासाठी, माझ्या गावच्या भूमिपुत्रासाठी, गावातल्या भूमिपुत्रींच्यासाठी, माझ्या माय भगिनीसाठी एक खेळ पैठणीचा कार्यक्रम केला. तो फक्त माझ्या गावातल्या सभासदांना भाग घेता यावा अशी संकल्पना ज्याच्यामध्ये असतात त्याचं नाव आहे म्हणजे सुनील भाऊ गोवारी.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना शहर प्रमुख कामोठे सुनील भाऊ गोवारी. आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या जनसंपर्क कार्यालयाजवळ चित्रकला स्पर्धा आयोजित केल्या आहेत. या चित्रकला स्पर्धेमध्ये सर्व कामोठ्यामधील शाळेतील विद्यार्थी असतील, माझ्या पूर्ण कामोठ्या कॉलनीमधील सर्व विद्यार्थी असतील, यांनी सर्वांनी सहभाग घेतलेला आहे. असेच पुढील कार्यक्रम जे जे माझे कार्यकर्ते, माझे शुभचिंतक जे मला सांगत असतात, भाऊ आज आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे, उद्या आपल्याला तो कार्यक्रम करायचा आहे, काही कुठेतरी मी निमित्त साधून तो कार्यक्रम करून माझ्या सर्व सहभागी सहकार्यांना एक आनंद कसा देता येईल आणि त्यांना प्रोत्साहन कसं देता येईल याचा पूर्णपणे मी प्रयत्न करत असतो. काल रात्री बारा वाजल्यापासून सोशल मीडिया असो, कोणी फोन करत असेल, सर्व माझे सहकारी, माझ्या माझे शुभचिंतक, माझे पदाधिकारी व आमचे वरिष्ठ नेते, आमचे मावळचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे साहेब यांनी मला सकाळीच अकरा वाजता फोन करून शुभेच्छा दिल्या.
आणि माझ्या कार्यक्रमात सर्वांनी हजेरी लावून प्रत्यक्षात मला शुभेच्छा दिल्या, त्यांचे सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.